चॉकलेट आणि चिप्सचं आमिष दाखवून स्मशानभूमीत नेलं आणि शाळकरी मुलासोबत जे घडलं ते अतिशय भयानक होतं. महिला आणि मुलींसोबत गैरवर्तन होत असल्याच्या घटना सतत आपल्या कानावर पडत असतात. सार्वजनिक ठिकाणी, कामाच्या कार्यालयापासून अगदी स्वतःच्या घरात देखील महिला सुरक्षित नसल्याचं वेळोवेळी सिद्ध झालंय. इतकंच काय तर अश्लील भाषा किंवा मीडिया फाईल्स वापरून ऑनलाईन पद्धतीने सुद्धा महिलांचा लैंगिक छळ केला जातो. मात्र लैंगिक अत्याचाराचा सामना फक्त महिला आणि मुलीच करतात असं नाही. अलीकडे मुलांना देखील अशा घटनांचा बळी पडावं लागतं. अशीच एक घटना एका 9 वर्षाच्या मुलासोबत घडली आहे. संपूर्ण प्रकार काय आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर एका 9 वर्षाच्या मुलावर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना पंजाबमधून समोर आली आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार पंजाबमधल्या खन्ना नावाच्या गावात एका व्यक्तीनं इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या मुलावर बलात्कार केला. आरोपीनं 9 वर्षाच्या मुलाला चॉकलेट आणि चिप्स देण्याचं आमिष दाखवून स्मशानभूमीत नेलं आणि तिथं त्याच्यावरती अत्याचार केला. ही घटना घडली त्यापूर्वी पीडित मुलगा शेतातल्या कुंपणीजवळ खेळत होता. तिथंच आरोपीने मुलाला चॉकलेट आणि चिप्स दिले. मुलगा निवांत खेळत असल्याचं बघून त्याची आई तिथून आपल्या कामाला गेली. त्यानंतर आरोपीनं मुलाला स्मशानभूमीत नेलं आणि त्याच्यावर लैंगिक अत्याचार केले. या प्रकारानं घाबरलेल्या मुलानं आरडाओरडा केला. त्याचा आवाज ऐकून मुलाची आई घटनास्थळी पोहोचली. आईला पाहताच आरोपीनं तिथून पळ काढला. आईनं मुलाला घेऊन सिव्हिल हॉस्पिटल गाठलं. त्यानंतर पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. पीडित मुलावर हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय उपचार करण्यात आले. पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी आरोपीविरुद्ध गैरवर्तन आणि पॉस्को कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. लहान मुलांवरच्या लैंगिक गुन्ह्यांसाठी कठोर शिक्षेची तरतूद या कायद्यांमध्ये करण्यात आलेली आहे. अशा प्रकरणांच्या तपासासाठी आणि खटल्यासाठी विशेष प्रक्रिया राबवली जाते. लहान मुलांवर अत्याचार होण्याच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे पालकांनी आपल्या मुलांच्या सुरक्षेबाबत दक्ष राहिलं पाहिजे. त्यांना चांगल्या वाईट गोष्टींचं ज्ञान दिलं पाहिजे.